रामकृष्ण सगळ्यांना. माझं नाव किशोरी. मी आळंदी देहूचं प्रस्थान करून, आळंदीचं प्रस्थान करून आता पायवारी सोबत लोणंदमध्ये पोहोचलेली आहे. आणि वारीचा अनुभव तर शब्दात मांडण्यासारखं खरं तर नाहीये. वारी म्हटलं की सगळं काही सोडून फक्त आनंद आणि आनंद आहे. आणि त्यामुळे आतापर्यंत खूप छान राहिली वारी, सगळं काही छान राहिलं. आता माऊलींची पालखी आपल्या लोणंदमध्ये पोहोचली आहे आणि खूप उत्साहाने सगळा सोहळा चालू आहे. आणि ह्या पुढे पण आता खूप कमी दिवस आहेत. आता पंढरपूरला पोहोचणार आहे आपली पालखी सोहळा. तर पांडुरंगाला भेटण्यासाठी सर्व वारकऱ्यांसोबत मी सुद्धा तेवढे उत्सुक आहे.
ही तुमची 12वी वारी आहे. यावेळेस तुमच्या कुटुंबातले पण सदस्य आहेत. हा अनुभव कसा आहे यंदा?
कुटुंबातले सदस्य साधारण 5-6 वर्षांपासून करतात आणि मी लहानपणापासून वारी करत होती. थोडीशी तुटकी मुटकी, थोडे 1-2 टप्पे वगैरे असं करून करत होते. नंतर लहानपणापासूनच वारीची आवड लागली आणि एकदा जे कोणी वारी करतं परत वारी सुटत नाही त्यांची. आणि त्याचप्रमाणे माझं निरंतर वर्ष चालू राहिले वारी करण्याचे. आणि मला असं वाटतंय कोणीही एकदाही वारी करेल तर वारंवार करत राहील. तर तुम्ही सुद्धा वारी करायला पाहिजे. अनुभव खूप सुंदर असतो. सर्व काही विसरून फक्त आपल्याला आनंद आणि आनंद भेटतो.
तुम्ही सोशल मीडियावर खूप ऍक्टिव्ह असता. इंस्टाग्राम, युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही भारतातली आध्यात्मिक ठिकाणं पण दाखवले. कुठे कुठे, त्याचबरोबर आता पंढरीची वारी दाखवता. ही वारी दाखवताना काय आव्हान किंवा कसा वेगळेपण कसं आहे?
आता जसं मी सांगितलं, वारी मी करते 12 वर्षांपासून, पण मी कंटेंट स्टार्ट केलं मागच्या वर्षापासून. मागच्या पंढरीच्या वारीपासून कंटेंट क्रिएशन करायला सुरू केलं. हेतू एवढाच होता, आपण वारीमध्ये बघू तर जास्त करून वयस्कर पिढी आहे, तर आपल्यासारखी पिढीनी पण वारीमध्ये सहभाग घ्यावा, ह्यासाठी मी कंटेंट बनवते. ह्या कारणासाठी की त्यांना समजावं की इथे सोयी कशा असतात, पद्धती काय असतात, किती आनंदाची गोष्ट ही, किती सुखाची गोष्ट ही. आणि मला वारंवार लोक भेटतात आणि म्हणतात की ताई, तुमच्यामुळे आम्ही वारी सुरू केली आणि त्याच्यामध्ये सगळं काही येऊन जातं. माझं जी काही मेहनत मी करते ती त्यामध्ये सफल होऊन जाते. मला असं वाटतं की जी येणारी पिढी आहे त्यांनी ही परंपरा कायम सुरू ठेवावी. आणि आनंदाची गोष्ट म्हणून दरवर्षी आपले वारकऱ्यांची संख्या ही वाढतच चालली आहे, कमी होत नाहीये. तर मला असं वाटतंय आपल्या प्रयत्नांना यश येतोय.
ओके. ताई, वारीतला महत्वाचा टप्पा असतो दिवे घाट आणि जेजुरीतला भंडारा, कसा अनुभव होता? अगदी ज्यावेळेस आपल्या कपाळी भंडारा लागतो त्यावेळेस ते काय म्हणते, स्वर्ग सुख किंवा
वारीतला प्रत्येक ते दोन टप्पे नाही तर वारीतला प्रत्येक पाऊल हा खूप महत्वाचा आहे. त्यातला दिवे घाट हा खूप, दिवे घाट, जेजुरी, आज नीरा नदी स्नान झालं, हे काही अविस्मरणीय क्षण असतात वारीतले की जे वारी सोहळ्यातलं काहीतरी वेगळं दिसतात, बघता येतं. आणि जेव्हा काही कठीण असतं जसं दिवे घाट, तेव्हा वारकऱ्यांचा उत्साह दुपटीने वाढतो. त्यामुळे हे अशा ठिकाणी वारकऱ्यांचा उत्साह बघायला पाहिजे. काल मल्हारीच्या दारी इतका आनंद घेतला सर्व वारकऱ्यांनी. जर कोणाला वारंवार वारी जमत नसेल, संपूर्ण वारी जमत नसेल, त्यांनी ऍटलिस्ट हे काही टप्पे तरी करावेत, जेणेकरून त्यांना वारीचा आनंद घेता अनुभवता येईल.
आपले तरुण जे व्ह्युअर्स आहेत, हा व्हिडिओ बघतात, त्यांच्यासाठी काय सांगताल की तरुणांकडे आज नैराश्य येते, जॉब नाही किंवा ऑनलाईन जंगली रम्मी वगैरे वर असे अनेक तरुण भरकटतात, त्यांच्यासाठी वारी म्हणजे मी 3 वाऱ्या केल्या, नैराश्य कसं जातं ते तुमच्या?
नैराश्य म्हणजे इथे आल्याच्या नंतर समजतं की बाकी काहीच गोष्ट महत्वाची नाहीये, बाकी सगळं काही शून्य.
जगण्याच्या गरजा अगदी आपण घरी फॅनवर झोपतोय तर फॅन
गरजा पण झाल्या आणि कुठलाही वेळ प्रसंग आला ते खूप तात्पुरतं असतंय. नैराश्य असू, पैसे नसू, काही असू, ते खूप क्षणिक असतंय आणि कायम आहे ते फक्त पांडुरंगाची भक्ती आणि त्यांच्या भक्तीतला आनंद. तर इथे आल्यानंतर कळतं की बाकीचं काहीच महत्वाचं नाहीये पांडुरंगाला सोडून. तर प्रत्येक युवानी वारी करावी, कारण की ते इथे येऊन त्याचा अनुभव घेऊ शकतो.
ओके ताई, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
रामकृष्ण.